तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साद सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरना यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई, ववाळून उधळतो जीव.
घेतले नाही, आम्ही खूप महाग घेतलं. 2100 रुपयांनी बियाणं घेतलं आणि ते शेतात टाकलं. शेतात टाकल्यानंतर त्याला एका एकराला एवढा खर्च येतो मक्काला की 20 ते 25 हजार रुपये खर्च येतो. आणि त्यात या निसर्ग कोपला. निसर्ग कोपल्यानंतर सरकार कोपलं. सरकार कोपल्यानंतर आमची अवस्था अशी झाली की आम्हाला आत्महत्या करावं लागेल आता या. आणि सरकारने फक्त 500 रुपये खात्यावर टाकले आणि 1000 रुपये टाकले, कोणाला तर काहीच आले नाही. मग आता आम्हाला आत्महत्याशिवाय काही पर्याय राहिला नाही. आता सरकारने हे बघा पूर्ण कोंब फुटले गेले. हां, आता काय आम्हाला हे तोंड ठोकायची पाळी आलेली आहे. आता याच्या पुढे आम्हाला काहीच करता नाही, आत्महत्या करायची वेळ आली. काय करावं आम्ही, कसं जगवा शेतकऱ्यांनी? कांद्यावरती बी तसंच पर्याय आणला, भाव नाही, पूर्ण कांदे सल्ले गेले. आणि आता या निसर्गाने बी शेवटचा पाऊस असा पडला या ऑक्टोबर महिन्यामध्ये की कांद्याला पण भाव नाही आणि शेतकरी काही नुकसान भरपाई की बी देत नाही. आणि कसं करवा, शेतकऱ्यांची थट्टा मांडलेली आहे या सरकारने. यांनी ना आमच्याकडे बघावा, शेतकऱ्याला न्याय द्यावा, ही आमची विनंती आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.